साहेब, माझी विनंती आहे, आम्हाला काहीच नको. पूर्वेश दादा, आम्हाला काहीच नको, फक्त तुम्ही एक माणूस आम्हाला द्या की ज्याला नंदुरबारचं काम आम्ही सांगू शकू. आज असं आहे, आमचा वाली कोणी नाहीये, पण फक्त सत्तेमध्ये आम्हाला साथ दिली पाहिजे. 1001% जर आविष्कार दादा, शपथेने सांगतो, जर आपल्याला दोन जागा मिळाल्या असत्या ना, तर दोन्ही जागा आपल्याच निवडून आल्या असत्या. आज तालुक्यामध्ये, आमच्या जिल्ह्यामध्ये असंख्य अडचणी येतात, अशा वेळेला आम्हाला मदत करणारा माणूस पाहिजे. दुसरी माझी आविष्कार दादा तक्रार आहे, सरनाईक साहेब, की आपल्या लोकांना मुंबईमध्ये कौतुक आहे ते ठाण्याचं, कोकणचं, मुंबईचं. अरे नाही, इकडे बी ओरिजिनल शिवसैनिक आहे. फक्त तुम्ही त्यांच्यावर असा हात ठेवला तरी तिकडच्या पेक्षा जास्त ताकद या जिल्ह्यामध्ये आम्ही दाखवून देऊ. मी आज बी आत्मविश्वासाने सांगतो, जिल्हा परिषद बी आपल्याच ताब्यामध्ये येईल. नंदुरबारची नगरपालिका काही लोकांनी, म्हणजे काय म्हणतात त्याला, स्वप्न बघून राहिले नंदुरबारच्या नगरपालिकेचे. पण नंदुरबारच्या नगरपालिकेमध्ये रामची आई 20 वर्ष सारखी नगराध्यक्ष होती कंटिन्यू, आणि एकदम चांगलं काम नंदुरबारच्या नगरपालिकेमध्ये आमचं होतं. किती बी विरोधक एक झाले तरी सुद्धा नंदुरबारच्या नगरपालिकेवर सुद्धा शिवसेनेचाच भगवा फडकेल, त्याच्याशिवाय येऊ शकत नाही, कारण लोकांच्या मनामध्ये आम्ही आहोत.